सकाळ झाली आणि मस्तपैकी अंगणात सडा टाकला. खूप थंडीचे दिवस आहेत, त्यामुळे पाण्यात जास्त हात घालण्याचीही इच्छा होत नव्हती, पण अंगण ओलं केलं आणि झाडू मारून घेतला. मग मी घेतली रांगोळी काढायला. रांगोळी काढण्याच्या अगोदर मी 4 कॉर्नर्सला सीमारेषा आखून घेतल्या, जेणेकरून त्याच्या बाहेर माझी रांगोळी जाणार नाही. आणि मी रांगोळी काढायला सुरुवात केली. अशा मी 4 लाईन देऊन घेतल्या आणि त्यामध्ये मी अशा सिंगल चारही कोपऱ्यांना पाकळ्या काढून घेतल्या. या 2 रेषा ज्या इनकम्प्लीट म्हणजे बरोबरीच्या वाटत नव्हत्या, सो मी त्या थोड्याशा वाढवून घेतल्या आणि ह्या पाकळ्या काढतीये. अंगण मोठं असल्यामुळे रांगोळी केवढीही काढा याची चिंताच नाही. असो, रांगोळी ही मात्र छोटीच आहे, जी तुम्ही तुमच्या अंगणासमोर देखील काढू शकता. अगदी सोपी आणि सरळ साधी आहे. यामध्ये तुम्ही वेगवेगळे कलर देखील भरू शकता. मी कलरचा वापर आज केलेला नाही आहे, कारण मला थोडीशी घाई होती, म्हणून मी फक्त सफेद रांगोळीनेच, सफेद कलरनेच रांगोळी काढून घेतली. हे जे काही आहे मी याला कमळाच्या फुलांमध्येच ट्रान्सफर केलं हे सगळं. माझ्या डोक्यात ॲक्च्युली रांगोळी कशी होती, कशी काढायची आहे हे असं काही नव्हतं. मी रांगोळी काढायला घेतली. माझं असं आहे की फिनिशिंग असो नसो, रांगोळी ही एक कला आहे आणि ते मनाने किंवा प्लॅन करून की काढत नाही, पण रांगोळी काढणं जास्त गरजेचं आहे. सो मी रँडम डायरेक्ट काढायलाच बसले. जशी येईल तशी येईल. मला नाही माहीत तुम्हाला आवडते नाही आवडते, पण तुम्हाला रांगोळ्या कशा आवडतात, कलरफुल रांगोळ्याही तुम्हाला बघायला आवडतील का, हे मला कमेंट करून सांगा. मी कलरफुल रांगोळ्या देखील काढण्याचा प्रयत्न करेन. प्रयत्न करेन म्हणजे काढेनच. ॲक्च्युली या रांगोळ्या मी डेली रांगोळ्या ज्या आपण अंगणात काढतो त्यासाठी काढतीये. छोट्या रांगोळ्या आहेत, सिम्पल सोबर, जितकं साध्यात साधं काढता येईल तितकं साधं काढण्याचा प्रयत्न करते. रांगोळीला फिनिशिंग देण्यासाठी किंवा रांगोळीचा एंड चांगला होण्यासाठी मी बाजूला अशा चकल्या काढून घेतल्या. आतमध्ये रांगोळी अगदीच सिम्पल आणि क्लीन वाटत होती, त्यामुळे आतमध्येही मी त्या पाकळ्यांमध्ये सेंटरला, पाकळीच्या सेंटरला मी अशी चकल्या काढून घेतल्या. आणि त्यानंतर मला तरीही रांगोळी सिम्पल वाटत होती, मग मी ज्या काही पाकळ्या आहेत त्यांच्या वरच्या बाजूने सफेद रांगोळीनेच मी अशी शेडिंग केली आणि ते बऱ्यापैकी छान दिसत होतं. चारही फुलांना शेडिंग करून घेतली.
रंग म्हटलं की अगदी रंग मापात आणि मग पुन्हा एकदा सफेद रांगोळी त्याच्या बाजूने गिरवून आणि ते छान दिसायला हवं, म्हणून मी आज रंग घेतले नाही. कारण रंग दिल्यानंतर रांगोळीचे आकार आणखी जास्त उठून दिसतात. सो रांगोळी अगदी शांततेत छान यायला हवी, त्यासाठी निवांत वेळ हवा. मी ही जी आहे खूप घाईत काढलेली आहे. आतमध्येही मी एक चकली काढून घेतली, जेणेकरून रांगोळी अजून जास्त भरगच्च दिसेल. आणि बाजूला एंडसाठी मी हे डॉट दिले. तुम्ही जो काही आकार देताय रांगोळीला त्याच्या व्यतिरिक्तही तुम्हाला त्या रांगोळीला आणखी जास्त छान करण्यासाठी असे काहीतरी वेगवेगळे एलिमेंट काढायला हवेत. जसं चकली झालं, हे डॉट्स झालेत. डॉट मला प्रचंड आवडतात, म्हणजे ते कलरने द्या किंवा व्हाईट कलरचेही तुम्ही डॉट दिले तरी ते रांगोळीत छानच दिसतात. बाहेरच्या बाजूने डॉट दिल्यानंतर मला ते अगदी मिसिंग मिसिंग वाटत होतं, कारण रांगोळीत कुठेही डॉट नाही आहेत. सो मी आतमध्येही चार कोपऱ्यांना चार डॉट आणि आतमध्ये जी चकली काढली आहे तिच्याही सेंटरला एक डॉट दिला. आणि अशी झाली आपली आजची रांगोळी. तुम्हाला कशा रांगोळ्या आवडतात मला कमेंट करून नक्की सांगा.